जय श्री मित्रांनो, स्वागत आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण आज बनवणार बॉयज ॲटो एडिटिंग ट्रेंडिंगचं इंस्टाग्रामवर. ही रील्स तुम्ही बनवलं व्हायरल होणार 100% लिहून घ्या. तर आपण अशा प्रकारे व्हायरली सांगत असतो, तर आपल्या व्हिडिओला बघत जावा. आणि आपण आज आता व्हिडिओ बनवला आहे VN कोडवर. VN code तुम्हाला लास्टला मिळून जर व्हिडिओच्या किंवा मला कमेंट करा, मी इंस्टाग्राम पाठवून देतो. आणि इंस्टाग्रामच्या तुम्हाला माहिती आहे, वर व्हिडिओच्या वर असणार आहे, डिस्क्रिप्शनमध्ये असणार आहे, तिथं जाऊन व्हिडिओ डाउनलोड करायचा, नाही तर VN code पाहिजे असं मेसेज करा. कोड म्हणून असं मेसेज करा मला कमेंटमध्ये, मी पाठवून देतो. चला व्हिडिओ प्रिय बनवून घ्या. प्रिय सर्वांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, त्यामध्ये प्रिय होऊन घ्या.
करा Copy आमची, कारण की बराबरी तर तुमच्या बापाला बी नाही जमणार आमची. काय?